फायनल मध्ये 11 गाड्या पळाल्या आणि त्या 11 गाड्यांमध्ये 3 गाड्या फॉल झाल्यात. त्या गाड्या पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्या 3 गाड्यांचा निकाल जाहीर केला जातोय. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी
ज्ञानेश्वर सुंदर तांबडे रायबा आणि लक्ष्या या गाडीचा उत्तेजनार्थ पात्र केला जातं या गाडीला. आणि दुसरी गाडी
आई तुळजा भवानी प्रसन्न या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आला.
आणि तास क्रमांक 9 वरून पाळी गाडी आरोस रामेश्वर बागलाने काकडहिरा या गाडीचा उत्तेजनार्थाला तिसरा क्रमांक आला. या 3 बैलगाडी मालकांना शेवटचे 3 बक्षीस एकत्र करून देण्यात येणार आहेत.
आता काय बोलायचं नाही.
पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे
आणि
फायनलचा निकाल हा निकाल असतो.
सुंदर अशा पिंपळगावकरांच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी
बसवा प्रसन्न मिट्टू चव्हाण इमामपूर या गाडीचा 8वा क्रमांक आला. विजय बलवाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
पिंपळगावकरांच्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी
कृष्णा प्रशांत हिवाळे खडकी करमाळा या गाडीचा 7वा क्रमांक आला. विजय बलवाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
भव्य असं पिंपळगावकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी
आई तुळजा भवानी प्रसन्न बारशा आणि मथुर या गाडीचा 6वा क्रमांक आला. विजय बलवाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर असं मैदान पिंपळगावकरांचं ओपनचं मैदान आणि त्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 10 वरून पळालेली गाडी.
सद्गृह प्रसन्न कासारी या गाडीचा पाचवा क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर असं मैदान पार पडलं, पिंपळगावकरांचं मैदान आणि त्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 11 वरून धावलेली गाडी.
सुंदर अशी लढत झाली 1 ते 4 मध्ये आणि त्या 4 ते 4 मध्ये लढत झाली. तास क्रमांक 11 वरून गाडी गाडी गोरखांना वाघमारे सरपंच कळसंबर या गाडीचा चौथा क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असं पिंपळगावकरांचं मैदान आणि त्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी गाडी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी.
तास क्रमांक 7 वरून बारी गाडी शंकर निवृत्ती तांबे सर्जा आणि लक्षा या गाडीचा तिसरा क्रमांक आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असं पिंपळगावकरांचं शिस्तबद्ध मैदान आणि त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी.
जय लमनबा प्रसन्न लक्षा लक्षा लायटर 12-12 ग्रुप या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असं पिंपळगावकरांचं ओपनचं मैदान, ओपनचं मैदान आणि रोख रक्कम 51,000चा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी.
जय बजरंगबली प्रसन्न आरवी या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली फायनलला. चित्तर आणि बादशाची गाडी रोख रक्कम 51,000 रुपये मानकरी ठरला.
चला सर्व विजय बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे. चला उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र बैलगाडी मालक चला स्टेजकडे या.
माननीय शिवसेना उबाठा गटाचे आमचे जिल्हा अध्यक्ष धाराशिव जिल्ह्याचे माननीय रणजितदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण भव्य आणि दिव्य बैलगाडा शर्यत स्पर्धका आयोजित केली होती. त्यानिमित्त इथं आलेले सगळे बैलगाडा स्पर्धक व बैलगाडा मालक त्या सगळ्यांचे आभार व धन्यवाद. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळे प्रेक्षक त्यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्या प्रेक्षकाचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तसेच वेळेत वेळ काढून आमचे भूमपरांडावासीचे लाडके नेते माजी आमदार राहुल भैया मोठे व तसेच आमचे आधारस्तंभ व लाडके नेते वाशी तालुक्याचे आणबान शान माननीय प्रशांत बाबा चेडे तसेच रणजितदादा पाटील या सर्वांनी वेळेत वेळ काढून इथं हजर राहिले. तसेच तसेच राष्ट्रवादीचे युवा नेते नितीन बिक्कड व तसेच सगळे नेते मंडळी सगळ्यांनी येऊन वेळेत वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, या सगळ्यांचे धन्यवाद. तसेच सर्वात महत्त्वाचं, या कार्यक्रमाचे आयोजक ह्या गावचे पिंपळगाव, कोटावळा पिंपळगावचे आयोजक ह्या सगळ्यांनी माऊली आप्पा तांबडे, तसेच हे नाना साहेबराव नाना, तसेच शंकर आप्पा, हे तसेच विजय दादा व तसेच सर्व सहकारी कोण ग्रामस्थ पिंपळगाव या सगळ्यांनी सकाळपासून कार्यक्रम राबवण्यात सर्व यशस्वी योगदान दिले, ह्या सगळ्यांचे आभार व धन्यवाद. व तसेच या कार्यक्रमाला आम्हाला बोलून मान दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार. हा विशेष कोटाळा पिंपळगाव ग्रामस्थाचे आभार. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.